श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी आज कोणता संदेश पाठवलेला आहे, स्वामींना तुम्हाला आज काय सांगायचे आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्या गोष्टीची खूप दिवसांपासून वाट पाहत होतास त्या गोष्टीची पूर्ण होण्याची वेळ आली आहे. ज्या गोष्टीची तू खूप तळमळीने वाट पाहत होतास ती आता तुला मिळणार आहे. बाळा, तू जी नित्यनेमाने आणि भक्तिभावाने आमची सेवा करत असतोस, तुझी ती सेवा आमच्या चरणात रुजू होत असते. त्यामुळे तुला आता चिंता काळजी करण्याची काहीही कारण नाही. बाळा, आता तुला ते सर्व सुख प्राप्त होणार आहे ज्याचे तू अधिकारी आहेस. तुझ्यापासून जे जे हिरावून घेतलेले होते ते सर्व तुला आता लवकरच सन्मानाने परत मिळणार आहे. बाळा, तू आजपर्यंत जे काम करत होतेस त्या प्रत्येक कामामध्ये तुला आजपर्यंत अपयशच येत होते, पण आता तू प्रयत्न करत असलेल्या तुझ्या कामात तुला नक्कीच यश मिळणार आहे. तुझे प्रयत्न फळाला येणार आहेत. पण बाळा, तू तुझे प्रयत्न करणे मात्र असेच चालू ठेव. तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. तू खूप विश्वासाने आम्हाला तुझी वेदना, तुझा आनंद सांगत असतोस. तू आमच्याकडे खूप आशेने पाहत असतोस. तू तुझे सर्व प्रश्न आमच्यावर सोपवून दिलेले आहेस. त्यामुळे बाळा, तू कधीच निराश होणार नाहीस. तुझ्या अडचणींचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तुझा आमच्यावरचा विश्वास कधीच मोडणार नाही.
यासाठी तू काळजी घे. बाळा, तू आम्हाला जो सकाळ संध्याकाळ दररोज नैवेद्य अर्पण करत असतोस त्याचा स्वीकार आम्ही करत असतो. आमच्या भक्तांनी आमच्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरी तो आम्ही खूप मनापासून स्वीकार करत असतो. आमचे आमच्या भक्तांच्या मनातील श्रद्धेनेच, भावनेनेच आम्ही तृप्त होत असतो. बाळा, तुझी आमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुझ्या त्या श्रद्धेचा मान आम्ही नेहमी राखत असतो. तू आता कोणतीच काळजी चिंता करू नकोस. सगळे आमच्यावर सोपवलेले आहेस ना, मग ते आम्ही पाहून घेतो. तू मात्र तुझ्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास कायम ठेव. सगळे चांगलेच होईल. बाळा, आज मी तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच आम्हाला मनापासून मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तू कसा वागतोस, कसा बोलतोस हे सर्व आम्ही पाहत असतो. परिस्थिती कशी का असेना, तू नेहमी सकारात्मकच विचार करतोस. हे पाहून आम्हाला खूप छान प्रसन्न वाटत असते. बाळा, कोणत्याही परिस्थितीत कसे वागावे, कसे बोलावे याचे ज्ञान तुला चांगल्या प्रकारेच आहे आणि त्यामुळेच तू तुझ्या अवतीभोवती खूप माणसे कमावलेली आहेस. बाळा, तूही तुझ्या चांगल्या स्वभावाने जी माणसे कमावलेली आहेस ती तुझ्या सुखदुःखात नेहमी तुझी साथ देतच राहणार. बाळा, रक्ताच्या नात्यापेक्षाही कधीकधी जोडलेली नाती ही खूप प्रामाणिक आणि जीवाला जीव देणारी असतात, कारण अशा नात्यात कोणत्याच प्रकारचा स्वार्थ नसतो. त्यामध्ये असतो तो फक्त प्रेम आणि जिव्हाळा. बाळा, खरी श्रीमंती ही पैशांनी मिळत नसते, तर खरी श्रीमंती ही कमावलेल्या नात्यांनी मिळत असते आणि ती श्रीमंती तू कमावलेली आहेस. बाळा, तुझा स्वभाव खूप छान आहे आणि तू खूप समजूतदारपणाने सगळ्यांशी वागतोस. तू नेहमी दुसऱ्यांची मने जपण्याचा प्रयत्न करत असतोस. काही वेळेस दुसऱ्यांना वाईट वाटू नये म्हणून तू तुझ्या स्वतःच्या मनाचा देखील विचार करत नाहीस.
इतरांच्या सुखातच स्वतःचे सुख शोधत असतोस. असे करता करता कितीतरी गोष्टी ह्या तुझ्या मनाविरुद्ध देखील घडत असतात. स्वतःचा आनंद कितीतरी वेळा दुसऱ्यांसाठी तू तुझ्या आनंदाचा त्याग केलेला आहेस. बाळा, जो इतरांच्या सुखाचा नेहमी विचार करतो त्याच्या सुखाचा आम्ही विचार करतो. तुला तुझ्या ह्या परोपकारी स्वभावाचे चांगलेच फळ मिळणार आहे. बाळा, ज्या ज्या सुखाचा तू त्याग केलेला आहेस ते सुख तुला आम्ही नक्की देणार. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा खरंच आमच्यावर जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामीबोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.